कल्याण, दोनला निरा, तीनला कामेरी, चारला वाघेरी, पाचला मसूर आणि सहाला छत्रपती संभाजीनगरकरांची गाडी अडवली कल्याणकरांची गाडी.
आता मल्हार आणि सोन्याची सुंदर अशी गाडी पाहिले, त्याबद्दल ड्रायव्हरला या ठिकाणी तीनशे रुपये बसले, समालोचक दोनशे रुपये बसले. तसंच या ठिकाणी ड्रायव्हरला या ठिकाणी शंभर रुपये बसले, त्यांच्याकडनं घेऊन जा आणि समालोचकाचा शंभर रुपये बसला. आपला मनपूर्वक धन्यवाद.
हॅलो, कराड उत्तरचे
आओ प्रेक्षक माग सरणार का कमिटी? बापू गाड्या सोडू नका, बापू खालनं गाड्या सोडू नका. माणसं जोपर्यंत मैदान सोडत नाहीत तोपर्यंत गाड्या सोडू नका.
सर, मगाशी तात्यांनी जी अडचण सांगितली ती ही अडचण आहे की
बापू गाड्या सोडू नका, प्रेक्षक सगळं बाहेर आल्याशिवाय गाड्या सोडू नका. होय सुभाष भाऊ, रोहित भाऊ, बघा काय होतंय.
अहो ते पडेल प्रेक्षक मैदानात कुठं आत आले बघा, मैदान कुठं आहे आणि प्रेक्षक कुठं आहे बघा ते. काय नाही वरड, तुला काय वरडायचं ते आम्ही ऐकत नाही, परंतु दिसतं या ठिकाणी वरडणाराचं तोंड दिसतं. कुणा कुणाला तोंड द्यायचं येणं.
आणि लक्षात घ्या प्रेक्षक वर्ग, तुमच्यामुळे जर ती गाडी लागली त्या गाडीला निकाल मिळणार नाही. आणि या ठिकाणी अठरा गाड्या सुटल्या, वीस सुटला या मैदानातला, वीस पळतोय, वीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडे मथुर आणि लखन आहे, अलीकडे बादल आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, सुंदर अशी गाडी पळते, मथुर आणि लखनची गाडी अतिशय सुंदर. आता निकाली पंच या बैलगाडी मालकाचं म्हणणं काय बघा. निकाली पंच या बैलगाडी मालकाचा अवकाश पुढे बघा प्रवीण शेठ, तो का प्रवीण शेठ आहेत पुढं.